असं का एकटेच असता तुम्ही?
हो, रात्र आपण इथेच आहे.
एकटेच? सोबत नाही का तुम्हाला इथं कोणी?
आम्हाला सोबत नसते, मालक आहे आम्हाला. आम्हाला सोबत नसते, मालक आहे आम्हाला.
बाबा, या झाडाला किती दिवस झाले असतील? हे झाड किती दिवसाचं आहे?
आज लय पासून आहे ते.
तरी किती वर्ष झाले असतील अंदाजा?
आता आम्ही तुम्हाला 50च्या मोहर झाले.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज मी जाणार आहे बघा नाथापूरच्या हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी गोविंद भाऊ आणि मी. तर हे बघा तुम्ही इकडं गोविंद भाऊ सध्या आवरण्याच्या तयारीत आहेत. आता हे गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं आपल्या आणि निघायचं. तर भावांनो, एवढं मी पेट्रोल घेतो टाकून. तर भावांनो, आता आपली गाडी एवढ्या पेट्रोलमध्ये जाऊन वापस येते. तसं तर आहे पहिलं पण तरी पण आपल्याला टाकायचं गोविंद भाऊतर्फे. केले मध्ये बरोबर. अरे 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 अरे, सांडला राव, बाहेरच सांडला अर्धा. काय चाललंय मोठा भाई? व्हिडिओ चालू आहेत ना आपले आता रोज कंटिन्यू. गाईज, हे आपली बगी आणि सध्या गोविंद भाऊचं शटर बंद करायचंय. गोविंद भाऊ, वडा ना शटर. तर भावांनो, गोविंद भाऊचा आवरायला चालू आहे तोपर्यंत आपण
आता काय सामान आणायचं असं वडवून जाऊ.
आहे ना. तर भावांनो, आता निघणार आहोत आम्ही. This is my mother. Mother, काय मागू मी देवाला जाऊन?
मला म्हणतो काय मागायचं त्याला, काय मागत असते तू?
हा सांग ना, पण जे तू म्हणशील तेच मागतो मी, जास्त काय मागत नाही.
मला चांगलं वळण लागू दे, झोप झोप जरा कमी येऊ दे, मला झोपलं येते या आणि चांगलं होऊ दे माझं, जे काम करतो त्याला जरा येस बरकता येऊ दे.
हा, अजून अजून
हे काय दुसरं?
झालं एवढं सांगू का?
हा काय
बर. तर गाईज, मी आता एवढं जेवढं आमच्या म्हातारीने सांगितलं, आपलं मदरने सांगितलेलं आहे <laughs> तेवढं मी सांगणार आहे देवाला.
इकडं
देवाने केलं तर बरं आहे, नाही जर केलं तर काय करू? नाही केलं तर हा
तुला देवाला माहिती पाया पडा तुला येणारच नाही.
बर, देवाने जर नाही केलं तर देवाला मानणार मी की पुन्हा पाया पडा येणारच नाही. तर भावांनो, आता आम्ही निघणार आहोत.
गेली काय गाय राहणार?
भेटतो मी तुम्हाला रस्त्यात आता भावांनो. चला गोविंद भाऊ, काय राहिले? वडाभर शटर तुला यायचंय?
यायचं ना मला.
हा, तू कशाला लहान आहेस तू? होय, ही बी लहान आहे बघ बरं, तू बी लहान आहेस, कशाला उगाच. तर गाईज, ह्या बाबूरावला पण नेणार आहे मी. बाबूराव न्यायला आम्हाला वडापाव खाऊ घालणार का नाही? हा भाऊ, आपला भाऊ वडापाव खाऊ घालणार आहे म्हणून न्यायला देणार आहे याला. तर चल बस गाडीत. तर मित्रांनो, आता आम्ही निघायलात. तर भावांनो, मी तुम्हाला आता रस्त्यात भेटतो, तोपर्यंत बाय बाय. बाबूराव चालायचं?
हो.
तर फायनली गोविंद भाऊ आलेले आहेत एकदम स्टाईल मध्ये. तर मित्रांनो, आता आम्हाला निघायचंय, तर भेटतो मी तुम्हाला वाटत आता. मित्रांनो, आता आम्ही निघालात बघा. तर मी तुम्हाला आता भेटणार आहे आपल्या डायरेक्ट नाथापूरमध्ये. तिथलं मंदिर कसं आहे काय आहे सगळं ठिकाण दाखवणार आहे, कारण भरपूर दिवसांनी चाललेलो मी पण.
तर भेटतो भावांनो मी तुम्हाला अजून पुढं, जसा क्षण घडत तसा. तर गाईज, तर बघू शकता तुम्ही, आता सध्या आम्ही गावाच्या बाहेर निघाला. तर हे वातावरण बघा, गोविंदभाऊ, बाबूराव आणि
गुरबत तेरी, चाहत तेरी, क्यों बेसुलूक दी.
चिखला पाण्याचे दिवस आहे ते बघा, ढवळ ढवळ काय बी आहे इकडं. तर आपल्या इथून आता राईट टर्न मारायचं आहे.
नारळ घे.
नारळ, आधी नारळ घ्यायचं आहे. कुठं शिकणार नारळ आहे? किराणावर नारळ घेतो आणि नंतर भेटतो. तर मित्रांनो, मी आता फायनली आपल्या नातापूरमध्ये पोहोचलेलो आहे. तर बघू शकता इथला बाजार कसा भरलेला आहे काय. तुम्हाला पण कधी यायचं असलं तुम्हाला सांगतो बाजार कसा भरतोय, रोडच भरतोय. आणि इथून लेफ्ट साईडला बाजार भरलेला दिसतोय बघा तुम्ही. इथून काय दिसत नाही कारण आम्हाला बाजारात जायचंच नाही, आम्हाला जायचं आधी दर्शन करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मी आता जाणार आहे डायरेक्ट मंदिराकडे. मी तुम्हाला डायरेक्ट आता भेटतो बघा हनुमान मंदिराकडे. चला तर तोपर्यंत बाय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता नातापूरच्या बाहेर पुढे आल्यास आपल्या मंदिराचा रोड कसा आहे. तर आता इथून राईट घेतला की मंदिर दिसते. तर बघू शकता समोर मंदिर आहे, हनुमान मंदिर. तर आपल्याला जायचंय, जवळ जाऊन भेटू मित्रांनो. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली मंदिराजवळ पोहोचलो आहोत. तर आपल्याला मंदिराच्या समोर जायचंय. जरा बैलगाडीने अडचण केली राव. आलो का इथून? तर आता आपल्याला शॉर्टकटने जायचं इथून. तर इथून आपली गाडी यंगली पाहिजे, टेबल शीट. तर मित्रांनो, फायनली आपली गाडी यंगलेली आणि इथं गाडी लावायची आपल्याला. हां, तर इकडचं वातावरण बघू शकता तुम्ही. तर थांबा एकच मिनटं, उतरू द्या खाली. आणि हे बघू शकता इथं किती निसर्गरम्य वातावरण आहे. इथं आता हातपाय धुवायचे आणि बाकीचं कसं आहे दाखवतो मी तुम्हाला मध्ये जाऊन. तर मित्रांनो, आधी घेतो जरा हातपाय धुवून.
आमना पोर.
तर मित्रांनो बघा, तिथून पुढं आल्यास मंदिरासमोरचा लुक असा आहे. तर कसा वाटला मला कमेंट करून कळवा. सगळं असं मी तुम्हाला सांगतो, कपल शूट वगैरे घेण्यासाठी सुद्धा लोकेशन खूप छान आहे इथलं. आणि इथं समोर गणपतीची मूर्ती आणि आतमधले पण दाखवतो तुम्हाला मी काय काय. तर मित्रांनो, इथली गणपतीची मूर्ती बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आणि कशी वाटली मला सांगा कमेंट करून. तर मित्रांनो बघू शकता, हे आता गोविंद भाऊ आणि बाबूराव दर्शन घेण्यासाठी आले. त्यांचं दर्शन झालेलं आहे, आपलं व्हायचं आहे. अरे काय आवाज आहे मित्रांनो.
तर बघू शकता हनुमानाची मूर्ती. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता सगळीकडचे दर्शन घेतो आणि दाखवतो सगळे ठिकाण कसं आहे काय. तर मित्रांनो, आता प्रदर्शना घातलेला आहे, तर इकडचं दाखवतो मी तुम्हाला. बघू शकता इथं नंदीची, नंदी कसा मला सांगा. आणि मध्ये महादेवाची मूर्ती. तर मित्रांनो, आता दर्शन झालेलं आहे इकडचं आणि तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो कसा आहे. अरे अप्पा, इतना सुकून. मित्रांनो, इथंच 1, 2, 3 नंबरचं मंदिर. तर बघू शकता मित्रांनो, मध्ये तुकाराम महाराज आणि पाठीमागे विठ्ठल रखुमाई यांची मूर्ती. आणि हे बाहेर बघू शकता किती छान अशी कासवाची पिंड आहे. किती भारी मला सांगा कमेंट करून हे पण कळवा भावांनो, हे ठिकाण कसं वाटलं तुम्हाला. तर मध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मूर्ती आहेत. तर बघा भावांनो, कलाकाराची कला, कला ही फक्त कलाकाराला जमते म्हणतात ना तसं. तर भावांनो, इथलं सुद्धा दर्शन झालेलं आहे माझं. तर बघा तुम्ही भावांनो, तुम्हाला हे डिझाईन वगैरे बघा मंदिराची, कसलं भारी वातावरण. तर भावांनो, आमचं दर्शन झालेलं आहे. आता काय करायचंय, डायरेक्ट गावाकडे जायचंय. तर मित्रांनो, आता जायचंय आम्हाला डायरेक्ट गावाकडं. मी गावाकडे जाताना काय ब्लॉग घेणार नाही, कारण गावाकडचा थोडा थोडा म्हणजे अति रस्ता खराब असल्यामुळं. पण आम्ही येताना तिकडून आलेल्यात या रस्ते आपलं समोरच्या दरवाज्यातून, आणि जायचंय आम्हाला पाठीमागून. तर जातो मी गाडीपाशी. बघा मित्रांनो, किती छान फरचीन फिरचीन कसलं ओके मध्ये भावांनो इथं आलंय. खरंच कर्म धराव. इकडं मंदिर, मंदिराच्या समोर वाटा, हे गावाकडचा वाटा आणि हे पिंपळाचं झाड दारातलं आहे देवाच्या. इथलं सुद्धा दर्शन घेऊ. आणि भावानो, आपली गाडी, अरे बाप, बैलगाडी घासते का आपल्या गाडीला? नाही घासत. मित्रांनो, दर्शनाला गेलो, तुम्हाला गडबडीत ते आपलं मंदिर दाखवण्याच्या गडबडीत काय झाले तुम्हाला दाखवतो. आपल्या गाडीची चावी गाडीलाच राहिलेली. हे बघू शकता, स्विच चालूच आहे गाडीचं. स्विच पण बंद नाही केलं तुमच्या गडबडीत. तर आता ओके झालं. या वाटेवर झोपण्यास सुद्धा सोय तुम्हाला दाखवतो कशी आहे. तर ह्या बघा, झोपायचं असल्यास उशा आहेत इथं. या उशा 1, 2, 3 आणि पलीकडे 4, 5, 6 आहेत, बरोबर आहेत झोपण्यासाठी सुद्धा. आणि लिंबाचं झाड एवढी गार सावली देते म्हणताना विचारूच नका. हे म्हणजे मला असं वाटतंय तरी खूप म्हणजे खूप असं तरी 50-60 वर्षापूर्वीचं झाड असेल. बाबा, ओ बाबा, बाबा, या झाडाला किती दिवस झाले असतील? हे झाड किती दिवसाचं आहे?
आज पासून आहे ते.
तरी किती वर्ष झाले असते ना अंदाजा?
आता आम्ही तुम्हाला 50च्या मोहर झाले, त्याच्या आधी ते.
मग तुम्ही इथं 50च्या पुढे झाला तेव्हापासून आहे त्या मंदिरापाशी?
हो हो, पदाच्या भाकरी खाऊ नये.
असं आहे का? बरं बरं बरं. नाही म्हणलं तुम्हाला माहिती असेल, विचारावं तुम्हाला. इथंच असता तुम्ही कंटिन्यू?
नाही नाही, लहान होतं बरं का, एवढं एवढं होतं पोखारा.
ते तेव्हापासून इथंच आहे तुम्ही?
हो हो, आम्हाला हं.
अरे बाप, भारी वाटलं बरं का बाबा इथे येऊन. इथं येऊन चांगलं वाटलं म्हणलं आम्हाला.
नाही नाही, चांगलं म्हणजे हे गावातली पाच पसर आहे. पिठीचा खेळ आहे दोन देवळाला 2 लाख त्याला, 2,40,000 याला दिले.
असं आहे का? हा हा हा. <laughs> येणार येणार.
देवस्थान भारी, माणसं भारी नाही.
हा, असं आहे का?
हा, काम करून घेतलं. सप्त्याला ही जागा पुरत नाही चैत्राच्या महिन्यात.
हा, तरी चांगले लोक येत असतील सप्त्याला इथं.
ते हा
कधी असतो इथं सप्ताह?
चैती पौर्णिमेला.
चैत्र पौर्णिमेला असतो का?
हा, उभा तर तू ही जागा पुरत नाही, ते काय ते त्याचे
असं आहे का? इकडं म्हणजे त्या जेवढं काळं रान दिसतंय आपल्याला तेवढी सगळी पब्लिक भरती म्हणा सप्त्याला सगळं.
एकच भरतोय तीन पंक्ती दुपारा निहरी संध्याकाळी निघले ते निघले पडते लय बार कथा.
बापरे. हा, भरपूर लोक येतात म्हणा की.
हा,
बरं,
देणगी नाही बाहेरली देणगी, गावातली नाही, गावातली देणगी नाही, बाहेरली देणगी.
असं आहे का? आता इथंच असता ना तुम्ही? इथं झोपायचं असं तुम्हाला आता? असं आहे का? एकटेच असता तुम्ही?
हो, रात्र आपण इथे.
एकटेच?
हो,
सोबत नाही का तुम्हाला इथं कोणी?
आम्हाला सोबत नसते, मालक आहे आम्हाला.
असं आहे का?
आम्हाला कसलीच गरज नाही.
तर गोविंद भाऊ, आपलं चालायसारखं झालं असं आता. तर बाबाशी बोललो होतो आपण, भारी वाटलं त्या बाबाशी बोलून मित्रांनो खरंच. मित्रांनो आता निघालात आम्ही, हे आमचे वाहनं घालायचे. गोविंद भाऊ करा स्टार्टर चालू. तर आपला इथं शेवटचा क्षण राहणार आहे. <laughs> शेवटचा क्षण म्हणजे आपल्या व्हिडिओचा, माझा नाही. तर भेटतो मी भावांनो तुम्हाला अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 करा रे.
Bye bye.
Bye.